ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. गॅसचा काळाबाजार करणारी टोळी गजाआड, जेजुरी पोलिसांची दबंग कारवाई. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. घरगुती गॅस सिलेंडरमधून मशीनच्या साहाय्याने गॅस काढून अवैधपणे व्यापारी सिलेंडर भरणाऱ्या 4 जणांच्या जेजुरी पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे गॅसचा काळाबाजार करणाऱ्या मोठ्या टोळ्यांचा पर्दाफाश झालाय. मिळालेल्या माहितीनुसार जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मौजे कर्नलवाडी गुळुंचे हद्दीत सत्यवान जगन्नाथ निगडे यांच्या बंद पडक्या पोल्ट्री शेडमध्ये काही व्यक्ती विनापरवाना घरगुती गॅसच्या टाक्यामधून कमर्शियल व्यापारी गॅसच्या टाक्यांमध्ये गॅस भरत असल्याचा प्रकार सुरू असल्याची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचली होती. त्या माहितीच्या आधारे जेजुरी पोलिसांनी पुरंदर तालुका पुरवठा विभागाने संयुक्तरित्या छापा टाकून कारवाई करत गॅस सिलेंडरचा साठा जप्त केला आहे. यामध्ये 1,68,000 रुपये किमतीच्या HP कंपनीच्या एकूण भरलेल्या 62 टाक्या, 36,800 रुपये किमतीच्या HP कंपनीच्या भरलेल्या 8 कमर्शियल गॅस टाक्या, 81,000 रुपये किमतीच्या HP कंपनीच्या मोकळ्या 45 टाक्या, 75,000 रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या घरगुती गॅसच्या मोकळ्या टाक्या, 1,36,800 रुपये किमतीच्या HP कंपनीच्या कमर्शियल 57 मोकळ्या टाक्या, 1,08,000 रुपये किमतीच्या भारत गॅसच्या 36 मोकळ्या टाक्या, 3,000 रुपये किमतीच्या STP gas भरण्याच्या 2 मशीन, 10,000 रुपये किमतीचे तनिष्क कंपनीचे 2 वजन काटे, 1,000 रुपये किमतीचे 1,000 गॅस सील टोपण, 6 लाख रुपये किमतीची गाडी क्रमांक MH 42 BF 5761 Suzuki कंपनीची चारचाकी पिकअप असा एकूण 12,64,600 रुपये किमतीचा मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी अभिजित दत्तात्रय बरकडे वय 22 वर्षे मोराळवाडी बारामती, विश्वजित बारीकराव यमगर वय 22 वर्षे पिराळे तालुका माळशिरस, तुकाराम चंद्रकांत खताळ वय 30 वर्षे कापसी तालुका फलटण, सत्यवान जगन्नाथ निगडे वय 50 वर्षे कर्नलवाडी पुरंदर यांनी पांडुरंग राजेंद्र गोपने मोराळवाडी बारामती यांच्या सांगण्यावरून हे काम करत असल्याचे सांगितले. यातील 4 जणांना ताब्यात घेत यांच्यावर अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955चे कलम 3(7 आणि BNS 287, 288, 3(5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कामगिरी पुरंदरचे पुरवठा निरीक्षक अश्विनी वायसे, अधिकारी महादेव वावरे, जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव पुजारी, उपनिरीक्षक चंद्रकांत झेंडे, पोलीस हवालदार दशरथ बनसोडे, पोलीस हवालदार अण्णासाहेब देशमुख, विठ्ठल कदम, संदीप भापकर व 2 शासकीय पंच या पथकाने केले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव पुजारी हे पुढील तपास करीत आहेत. Maharashtra Police News 24 साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.